नमस्कार, Bhagyshali creation मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असे कुरकुरीत साबुदाणा वडे कसे करायचे ते पाहणार आहे. वडे बनवताना खूप तेल पितात तर कधीकधी जास्त मऊ पडतात. साबुदाणा वडा तेलात टाकताच फुटतो, अशा अनेक तक्रारी महिलांच्या असतात. त्यासाठी काही टिप्स सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग परफेक्ट साबुदाणा वडे कसे करायचे ते पाहूया. इथे वडा बनवण्यासाठी सर्वप्रथम साबुदाणा दोन तास भिजत ठेवलेला होता, ते घेतलेला आहे दोन वाटी. त्यासाठी एक वाटी उकडून घेतलेले बटाटे. तर अशा पद्धतीत फोडी करूनच घ्यायचं आहे, मॅश करायचा नाही. जर मॅश केलं तर वडा मऊ पडतो, म्हणून अशा पद्धतीत घ्यायचं आहे. आता हे बटाटा आणि साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि इथे दुसरी टिप्स आहे, साबुदाण्यामध्ये जास्त पाणी असेल तरीसुद्धा वडा तेलात फुटतो. आता हे दोन्ही व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे घेतलेलं आहे पाऊण वाटी जाडसर कुटलेलं शेंगदाण्याचं कूट, थोडीशी साखर. साखर टाकल्यामुळे वड्याला चव छान येते. लिंबाचा रस, हिरवी मिरची आणि जिरे थोडंसं वाटून घेतलेलं आहे, ते यामध्ये मिक्स केलेलं आहे. चवीपुरते मीठ, लाल तिखट आवडीनुसार. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकताय छान व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण याचे वडे बनवून घेणार आहे. तर छोटा गोळा घेतलेला आहे, जास्त पातळ किंवा जाड पण ठेवायचा नाही, मध्यम आकाराचा वडा करायचा आहे. अशा पद्धतीत थापून घ्यायचा आहे. तर याला मध्यभागी थोडंसं होल करून घेतलेलं आहे. असं केल्यामुळे वडा तेलामध्ये फुटणार नाही. तर छान असा वडा झालाय. अशाच पद्धतीत सर्व वडे बनवून घेणार आहे. इथे सर्व वडे बनवून तयार झालेत. आता आपण तळून घेणार आहे. इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. वडे सोडून व्यवस्थित तळून घेऊ. तर वडे मध्यम आचेवरच तळायचं आहे, लगेच पलटी करायचं नाही.
तर कुरकुरीत असे वडे तळून घेत आहे. छान टम्म फुगलेत. तर तुम्ही पाहू शकताय एकदम छान वडे झालेले आहेत. आता हे काढून घेऊ. तर सर्व वडे तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकताय बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मस्त टम्म फुगलेले कुरकुरीत उपवासाचे साबुदाणा वडे तयार झालेत. तर तुम्ही सुद्धा मी सांगितल्याप्रमाणे बनवून बघा, खूप छान होतील. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.